साथ में चल.
सर इकडे या. सर इथे, सर इथे वरती.
पार्ट वन ओपीडी रूम आणि अल्ट्रासाऊंड आणि ओपीडी रूम हा पार्ट वन. कन्सल्टेशन रूम, सोनोग्राफी रूम. OPD, इन्फर्टिलिटीची OPD आहे 34 to 50 Per day.
Per day.
हा खूप आहे.
कॅपॅसिटी वाढेल.
फर्स्ट सक्सेस रेट हे सगळ्या गोष्टी काउंट होतात.
याला खूप डिमांड आहे, बघा तुम्ही.
Yes sir, yes sir.
Announce केलं तरच लोक येऊ लागले.
हो, ऑलरेडी सर वेटिंग लिस्ट चालू केली.
पाठी.
या ओटीमध्ये एम्ब्रिओ ट्रान्सफर आणि ओव्हम पिकअप इकडे होतं. एम्ब्रिओ इथून येतो आणि ओव्हम इकडून पास होतो. हा. पास होतो.
ही प्रोसिजर किती वेळाची असते?
ओव्हम पिकअप सर 10 मिनिटं, एम्ब्रिओ ट्रान्सफर असताना 10 मिनिटं. एम्ब्रिओ ओव्हम पिकअपला ॲनेस्थेशिया लागतो, एम्ब्रिओ ट्रान्सफरला ॲनेस्थेशिया लागत नाही.
नाही, मग एकच, पण ह्याची कॅपॅसिटी वाढू शकते.
आपण तसं करू. हा, हो, आपण per day you can go till 30.
म्हणजे आपल्याला सगळीकडेच करायचं आहे.
हा,
State of the art आहे.
अजून कोणी येत नाही, या भागात कोणीच येत नाही.
पहिली केस कधी करणार आहात?
तर IUI आपण नेक्स्ट वीकपासून स्टार्ट करतो.
एम्ब्रिओ स्पर्म आणि ओव्हम फ्रीज करतो. बँकिंग करणार तुम्ही की दादा?
हो, आहे, ठीक आहे, बँक आहे.
हो, तुमच्यामुळे झालंय.
Our is free sir.
पुन्हा येणार आहे.
चला चला.
तुला मी देतो ना, कशाला बोलवलं? सगळं घे माझ्याकडे पाहिजे तेवढं.
या ठिकाणी पकडा.
तिघं पण येणार.
हो.
वर घे की.
नमस्कार.
नेहमीप्रमाणे आपण
चला वेटिंग.
त्याच्यामुळे टाईल्समध्ये जमत नाही आणि
हो,
डिलिव्हरी रूम समोर आहे.
सर, इथे एक फोटो.
आहे ना इथे उद्घाटन.
Thank you.
Sir, समोर झाले सर, इथे समोर.
लिफ्ट दाखवा. बरं, जाऊ.
सर, इथे सर. सर, सर, समोर सर.
पुष्पगुच्छ आणि शाल देऊन हार्दिक स्वागत करावे.
सर, समोर सर.
यांना विनंती करतो. ग्रांट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि सर जजी समूह रुग्णालयातील कॅथ लॅब याचं उद्घाटन झालेलं आहे. याचा व्हिडिओ प्ले होतोय, सर्वांनी कृपया लक्ष द्यावे.
अद्ययावत अशी ही कॅथलॅब आहे. रायाच्या ग्रंथात आपण ई लोकार्पण झालेलं आहे. सेंट जॉर्जेस हॉस्पिटल येथील लिव्हर सेंटर चे उद्घाटन.
ग्रँट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जे पुढील 2 महिन्यातच 180व्या वर्षात प्रवेश करतं आहे आणि ते कदाचित भारतीयांसाठी सुरू झालेलं देशातलं पहिलं मेडिकल कॉलेज असेल, कारण का इतर 2 मेडिकल कॉलेजेस ही ब्रिटिश सैनिकांसाठी सेवा मिळावी म्हणून सुरू झाली होती. आणि जे जे हॉस्पिटलच्या ग्रँट मेडिकल कॉलेजच्या अंतर्गत 4 हॉस्पिटल्स असलेलं हे एकमेव कॉलेज आहे. जे जे hospital, Saint George hospital, Cama hospital आणि GT hospital. तरी GT hospital आजच्या कार्यक्रमाचा मध्ये तिथे काही लोकार्पण सोहळा नसला.
विधानसभेचे अध्यक्ष आदरणीय राहुलजी नार्वेकर साहेब, ज्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ मी अगदी आमदार असल्यापासून मला झाला. मी आमदार असताना ते आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि त्यांच्या जिल्ह्याचा पालकमंत्री होण्याचा मानसुद्धा मला कोल्हापूरचा मिळालेला होता. असे आमच्या सर्वांचे लाडके या ठिकाणी मेडिकल एज्युकेशन डिपार्टमेंटचे मंत्री आदरणीय हसन मुश्रीफ साहेब, ज्यांनी मुंबईचा कार्यभार अतिशय कार्यक्षमपणे सांभाळला, असे मुंबईचे माजी जिल्हाधिकारी आणि विद्यमान आयुक्त वैद्यकीय शिक्षण आदरणीय राजीवजी निवतकर साहेब, आदरणीय पल्लवी सापळे मॅडम, आदरणीय डॉक्टर अजय चंदनवाले, आदरणीय डॉक्टर दिलीप म्हैसेकर पालवे, आदरणीय डॉक्टर विनायक सावर्डेकर, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सहकारी ज्यांनी अतिशय कमी वेळामध्ये आपली सर्व कामं पूर्ण केली.
या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे राज्याचे विधानसभेचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट राहुल नार्वेकर साहेब, ज्यांनी पालकमंत्रीच्या काळामध्ये या सगळ्या सुविधांच्यासाठी अतिशय चांगलं सहकार्य केलं, आमचे आयुक्त राजीवजी निवतकर, संचालक डॉक्टर दिलीप म्हैसेकर, सहसंचालक डॉक्टर अजय चंदनवाले, या समूहाच्या अधिष्ठाता डॉक्टर पल्लवी साबळे, सर्व विभाग प्रमुख, सर्व प्राध्यापक, सर्व यांचा स्टाफ आणि ज्यांना लिव्हर ट्रान्सप्लांटची जबाबदारी आपण सोपवलेली आहे ते रिलायन्सचे तज्ज्ञ डॉक्टर रवी, त्यांचे सर्व सहकारी आणि बंधू भगिनी आणि मित्रांनो, आज अतिशय एका चांगल्या कार्यक्रमासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. आणि आताच या राज्याचे विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर साहेबांच्या हस्ते या सर्व कार्यक्रमांचा लोकार्पण समारंभ झालेला आहे.
पुढे आला आहे. काही वर्षात आपण जगातली तिसरी सर्वांना फिट इंडिया नसेल तर हिट इंडिया होऊ शकत नाही आणि त्यामुळे हेल्थकेअर हा एकदम अत्यंत आवश्यक आणि प्रायोरिटीचा सेक्टर आहे. आपल्याला जर का लीडिंग इकॉनॉमीजमध्ये स्वतःला शाबूत ठेवायचं असेल तर मला वाटतं हेल्थकेअर ही आपली प्रायोरिटी असणं अत्यंत आवश्यक आहे.